आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि बिझी शेड्यूलमध्ये आपण शरीराकडे भरपूरदा दुर्लक्ष करतो, पण यामुळेच भरपूरदा आपल्याला आयर्न, कॅल्शियम, त्याचबरोबर मिनरल्स आणि प्रोटीन यांची भरपूर सारी कमतरता शरीरामध्ये जाणवते. त्यामुळे अशक्तपणा आणि थकवा आपल्याला जाणवतो. म्हणून तोच घालवण्यासाठी आज आपण बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने बनणारे गूळ शेंगदाणा लड्डू. तर सुरुवातीला शेंगदाणे अर्धा किलो मी इथे घेतलेले आहे. तर छान ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि जेव्हा शेंगदाण्याचा चटकण्याचा आवाज येईल आणि त्याचे टरफलं वेगळे होतील त्यावेळेला गॅस बंद करायचा. त्यानंतर मी गुळाची भेली घेतली आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा किलो शेंगदाण्याला साधारण दोन मीडियम साईजची वाट्या आपल्याला गूळ घ्यायचा आहे. लाडू बांधल्या जातील एवढा अंदाजाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी पाच ते सहा इथे इलायची घेतल्या आहेत, त्या सोलून आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. गूळ, शेंगदाणा आणि इलायचीचे हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे लाडू बनवायला एकदम सोपे आहे आणि खूप कमी वेळात होतात आणि याचे भरपूर सारे फायदे तर आपल्याला माहितीच आहे. आणि थंडीच्या दिवसांमध्ये हे लाडू बनवून खाण्याचा एक आणखीन फायदा असतो की यामुळे आपल्या शरीराला ऊब मिळते. म्हणूनच आजच हे लाडू बनवायला घ्या. मुलंसुद्धा हे लाडू खूप आवडीने खातील, म्हणून एकदा नक्की करून बघा. मिक्सरमध्ये फिरवताना पुढे मागे असं आपल्याला फिरवायचं आहे, जेणेकरून मिश्रण हे जास्त बारीक व्हायला नको, ते आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि सर्वात शेवटी हाताला तूप लावून हे लाडू गरम गरम असतानाच आपल्याला वळायला घ्यायचे आहेत. तर हा झाला इथे एक लाडू तयार आणि आता मी बाकी सर्व लाडूसुद्धा बनवून घेणार आहे. तर इथे झाले आपले छान हेल्दी, टेस्टी आणि चविष्ट असे शेंगदाणा गुळाचे लाडू तयार. परत भेटूया अशाच एका छानशा मिनी इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.